पनीर असेच भाजतात का ते सांगा मला. असंच असतं का? आता ह्या वेळेस भाज देतो, दुसऱ्या वेळेस भाजी करू.
दुसऱ्या वेळेस करपू.
नाही.
अहो हे आम्हीच केलंय की, आम्हीच केलंय की इथं.
काय आम्हीच केलंय की? कोण म्हणलं आम्ही केलंय?
विचारा मामाला.
काय विचारायचं मामाला?
मामा कुणी केलं हे?
हम्म.
आपण नाही केलं.
नाही, तुम्हीच केलंय, तुम्हीच केलंय.
आपण म्हणा की
<laughs> बघ कशी म्हणजे आपण म्हणत हाय, आपण केलंय, आपणच केलंय.
दिले कसं असतं हे पनीर बघा सांगा मला.
हा, आपण केलंय म्हणा.
हम्म, हिला काय माहिती आहे?
बघा ना यांच्या तिकडं आपणच केलं इथं म्हणायला.
हे बघ, हे मासे केलेत म्हणून हिनं पनीर आणलेत.
केलंय माणसं
पनीर तसं नसतंय पण काय होतं
काय करली मला?
अगं कसं असतं सांगा की मग करतो सगळं.
अर अरे ह्याच्यात नसतं रे म्हणे. अरे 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 अरे, पनीरचं पनीर करते रे.
तेलामध्ये तळायला लागतं ते. ते तसं कसं केलं तुम्ही? थोडंसं तेल टाकलं हा धरा.
तेल टाके का चून?
कचून तेल टाकायचं.
मायला धुरच काढणार रे या पनीर मधून हिनं.
पनीर नाही, पास्ता बनवल्यावानी वाटायलंय मला.
काय कसं तरी करायला लागले ना मग मी.
तळून निघलं पाहिजे. आपण का बाय बघितलं नाही ना, तुला सांगितलं असतं ना.
टाका तेल आणि थोडं.
मग बाई नुसतं काय तेलच खायचं का?
बाबा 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 बाबा, अरे कोणाला तरी विचारायचंच ना म्हणे, काय केलं ते बघ ना.
ना गुगलला विचारलंय का बसा.
जायचं गुगल म्हणजे का धूर काढ त्याच्यातून. हाव
तुम्हाला खायचंय का?
तू तूच खाय, इतकं कर पिलं, आम्ही कशाला खातो?
लले लले. अरे काय नाही की बाबा.
काय माणूस असतो. कढईत कढईत टाकायचं रे, कढईत
आधीच मला येत नाही, आधीच मला येत नाही.
कढईत सोडायचं ना, कढईत
कोणत्याकडे?
कढईत टाकायचं.
कुणी आणली?
छिटकायला येते तव्याला.
ओय रे, पडायला.
आणि इकडं माझ्यापेक्षा म्हातारी आहेस तू लगे.
आपल्याला यायला ते पनीर बनवायला.
मी बनविते, मला
हा,
पनीर टिक्का टिक्का नाही का काय म्हणे ते टाकायचं असतं ते.
येत असते. मीठ मीठ घे, मीठ मीठ टाकू
पनीर पनीर बघून पनीर बघून नक्की म्हणतात बघा आम्हाला बी पनीर खायचंय म्हणून तुमच्या हातचं.
आमच्या हातचं आमच्या हातचं खा पनीर कसलं झालंय करपून गेलंय.
हो बघा, हो का, आमच्या मालकिनीच्या हातचं जर पनीर खाल्लं ना माणूस काळ्याचा गोरा होईल बाबा लगेच.
गवत आहे ना, ठेवू नका उगाच. पनीरचा गाळ्याचा गोरा होईन.
संगीत भाऊजी राहिले नाही.
अरे कढई घे म्हणे, कढई हे कढई, हा त्याच्यात.
कोणती ही?
कुठं आहेत बघा बरं.
आता आपण तर काय बघितलं नाही बघ, ते काढ खाली.
असं द्यावं कसं तरी.
अरे पण त्याच्यात टाक की,
कशात?
ह्यात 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 काढा.
कढईत टाक रे, कढईत दोन चार.
अहो राहू द्या ना, भाजायले.
ए बाबा तुझ्या बॅतन कर रे,
अहो इकडं बघा ना, भाजायले असं भाजावं लागतं, तव्यावर भाजावं लागतं असं.
तळून काढतेत रे,
तळून नसतेच काढीत, पाच पाचा नाही खायचं तेल करून ह्याला उली उली तेल टाकून करून खायचं.
पुन्हा टाकायचंच नाही ते.
मग कवा टाकायचं?
लगेच.
बघा ना, गॅस कमी केलाय तर बरोबर झालंय ते.
मग तुला कळत नाही का आधीच?
मला वाटलं हे तडतडा वाजन
ते तेल गेलं रे, तेल लय खातंय ते. तेल टाक.
ते लय खाते
कुठं दिसतंय का तुला तेल? चिटकाय लागलं ते खाली.
असंच असते व मालक.
बस जाऊ दे.
तुम्ही काय करा, ते पहिले जे भाजलेलं आहे का ते तुम्ही खाऊन दाखवा कसं आलंय म्हणून.
हां हां आता कोण खाऊन कसं दावीन बाबा? खाल्लं तर खाल्लं.
तसं नाही, खाल्लं की खा, हा खाऊन सांगा, खाऊन सांगा.
हम्म. खाऊन सांगा म्हण ना, खाऊन दावा म्हणलं म्हणलं खाऊन दावा. यार पोटात गेल्यावर काय दावा तुला?
नाही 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 नाही, तसं नाही, खाऊन दावा. पण एवढं सगळं पहिला फिर तुम्ही खा, बाकीचा मग बघते मी.
मग मी काळा झर होईन.
काळा व्हायला काय झालं त्याला उगं नाव ठेवायला लागलात लगे मला. तुम्हाला पहिल्या सुरू आणायचं कळत नव्हतं का असलं?
हो.
पहिल्यापासून लहान लहान लग्न झाले तसलं नसतं का दिलं मग?
आपल्या कुठं बापाला माहिती आहे पनीर अन हेन जायचं लगे लेट पिसन हेन खायचं आणि निघाले बाहेर.
पण आता महिनाभर नाही ना खायचं म्हणून आता असं केलंय ना.
तुला उगाच ते तलब झाली म्हणून लागलीच पनीर भाजायला.
काय करू आज पंधरा दिवस किती दिवस राहिले काय माहिती नाही.
हम्म.
लय काटे नसतात नाही का?
गणपती पाण्यात पडूस तर काय नाही.
गणपती पाण्यात पडूस तर
हम्म. तर गप बसायचं गप, आधी खायचंच नाही.
कोणी कोणी खातंय की आधीच.
मी तर गणराय आहे. गणपती बाप्पा की जय म्हणायचं आणि खायचं. पाण्यात सोडायचं आणि पुन्हा चालू करायचं दुसऱ्या दिवशी.
अहो कोणी कोणी खातंय व गणपतीच्या आधीच.
तुला खायचे तर खाय ना मग. तुला खायला काय खावा ते काय गणपती बाप्पा म्हणतात काय नका खाऊ म्हणून. माणसाची भक्ती असती एक, बरोबर आहे.
ठसका लागला काय? हे तर तिखट नाही, तिखट लागायली.
लागला ठसका थोडा.
कसं आहे तोंडाला पाणी सुटतंय का नाही?
धन्यवाद.
काय पाणी सुटन बाबा. आल्याला पाणी तोंडात मधल्या मध्ये जायची पाळी आली काळ बघून.
काय माणूस असता. छान झाले म्हणल्यावर तर कसलं भारी वाटेल.
काय माणूस
छान झाले म्हणा की.
बाबा, छान झालं.
त्यातनं नाही टाकायचं, नुसतं भाजून खायचे असं.
तर बघा कसं पनीर छान पैकी भाजायली मालकीन आमची. बघा आहे का,
नाद करते काय, पनीर खायला यावं लागतंय, पण थोडस खरपत आहे माहित होत
कोणीच येणार नाही, कोणीच येणार नाही तो पनीर खायला.
येत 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 का म्हणून येत नाही काय झालं?
एवढं काळं बघून कोण खाईन पनीर ते.
आता काळच होत असते आणि भाजल्यावर गोर थोडंच होत असते.
अबे कॉफी, अबे कॉफी कॉफी करायची नाही,
त्याच्यामध्ये काढणार आहे काय? कॉपी करायची नाही इकडं माझ्याकडं. कसं रे एकदा मला डबल एकदा सांग.
कॉफी करायची नाही.
पनीर खायला
आवाज आवाज मोठ्या ना
मोठा म्हण ना.
यावाच लागते म्हण ना.
यावं लागतं पनीर खायला.
हम्म.
तुला खायचं का ग पनीर?
हा.
बरं मी तेवढं ऊस तोडलेला आणतो भो हे करून. दोन मोळ्या आहेत,
दोनच मोळ्या कसं व्हा तरी
तीन मोळ्या आता संपलं, काय करा आता?
आता अजून घ्यावं लागतं का?
झाले चारायला म्हणे, नाही घ्यावं लागत आता.
घ्यावं लागतंय.
बांध गच भरले तर कुठं गवतच आणावं लागते बांधाला, गवतलं आहे
तुमची लय पळापळ होईल मग, गवत आणायचं आणि हे करायचं. रोज रोज दोन गाडी आणावं लागते, रोज दोन गाडी. कुठून आणणार दोन गाडी रोज?
कुठून कसे आता अखंड आणावं लागते.
गेल्या वर्षी ह्या टायमाला तुम्ही किती नऊशे कडबा घेतला होता, ती जाऊच तर संपला होता.
आता काय करावं
काय करावं म्हणजे रोज आता पावसा पाण्याचे कसे आणणार आहेत तुम्ही?
आता? गवत आहे ना बांधाला, गवत आहे, गवत आहे बांधाला.
हा,
तर आता होईन पोळ्यानंतर चराय होत असते,
पोळ्यानंतर करायला असते, पण ते रोज रोज दोन बैल सुटायचे, दोन बैल इथंच आहेत म्हणल्यावर गेली चारवी चारवी बैल नाही.
त्यांना बी न्यायचं राहणार नाही. नाही इथंच आहे ते, ते का वरडायलेत वर, त्यांना खाली आणून बांधावं लागेल.
जा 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 बैला टाका.
दोन बैल माया माग आवताला न्यावं लागते ना, दोन बैल.
काय ना पनीर बनवते आणि खाते, तुम्हाला सांगते कसं झाले तर.
खा रे बाबा,
दिदी आमा दीदीला बोलू. आय दीदी
चल पनीर खायला,
चल पनीर खायला, टेस्ट सांग बरं याची, चल बरं. भाजलं का? इकडे इकडे पनीर खायला चल.
पनीर खायला.
ह्याची टेस्ट कशी झाली सांग बरं, चल बरं. म्हणजे मग मला अजून दुसरं सॉस भाजायला का भाजलं का कसं मला मेळ बी लागणार नाही.
हो
चल बरं.
जरा ते जरा चांगलं भाज ना, मग ह्याच्यात आणि त्याच्यात सपादून जाईन.
अहो ग बसावं, असंच असतंय. हाय पनीर है पनीर, हम इसको हमारे भाषा में पनीर बोलते हैं. तुमच्या भाषेमध्ये काय बोलतात ते मला सांगा.
पनीर.
पनीर आमच्या भाषेत पनीर बोलतात. पनीर कसं भाजलोय? चांगलं भाजलंय का पनीर?
पनीरच पनीरच.
थोडा खाणा खाणा झालाय, काय करावं आता? जीभच वळवळ करली म्हणून भाजले, आता काय करावं? कसं असन तसं असन, चांगलं तर झालंय ना पनीर.
बघा हे किती गोर पान पनीर आहे, तिनं कसं करून टाकलं थोडं भाजून
मग तसंच असतंय हो, भाजावं लागतंय हो मालक, तसंच भाजावं लागतंय. तुम्हाला नाही माहिती, तुम्हाला गड्या माणसाला काय माहिती नसतंय हो. बाया माणसाचं बाया माणसाला करू द्यायचा, फक्त खायची चव बघत जा.
गुगलला विचार ना म्हणा, एवढं काळं भाजलेलं जमतंय का म्हणा.
घ्या बरं इकडे मोबाईल घे.
मैंने ऐसा भाजा है ऐसा पकाया है म्हणायचं.
ओके गुगल, म्या काळं पनीर भाजलंय, जमतंय का?
ते
अहो ते बोल नवी झाली ना.
नाही म्हणते म्हणजे
हॅलो गुगल, हा काळं जर पनीर भाजलंय जमतंय का?
तर मग आखेरी खाऊ म्हणे.
मग कधी नसते ते म्हणाली बा.
दिखा दिखा.
काळं जर पनीर भाजलंय जमतंय का?
मुझे वेब पर यह जानकारी मिली।
ती म्हणते या परत जानकारी भेटली म्हणते. जाऊ दे तिकडं, जानकारी चांगली आहे म्हणते.
हम्म.
थांबा. गुगल मॅप पनीर चांगलं बनवलंय का?
मुझे वेब पर यह जानकारी मिली।
जानकारी भेटली म्हणजे होय ते सांगत नाही गबासा, तिला उगाच बेजार करू नका.
ती म्हणते नाही आता.
जसं बनवलंय तसं बनवून खाय म्हणते ती. मग ताण देऊ नको म्हणते ती, आबाळ आलं हे.
मी पण असंच बनवणार आहे.
हा
मी पण असंच बनवणार.
तुम्ही आता आम्ही गेलं तर तुम्ही शिकणार आहात
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही जसं की बनवले तर तुम्ही बनवा.
ए बरं जाऊ का मी?
मालकाला खाऊनच बघायला होते. मालक इकडे या, इकडे या, खाऊन बघा एकदा. चला कसं झालं त्याला नाव ठेवायला लागला बघा.
खाऊ नको बघू. खरंच म्हणते का?
खरं खरं म्हणते, खरं खरं बघा खाऊन
हम्म. भारी आहे राव.
भारी आहे. हा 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 हा. आता तुम्ही काळा जर पडता, पहिला गाणं काळा काळा होता म्हणून तुम्हाला चारलाय नाही माहिती का?
वाहनाला नाही पण गुणाला भारी आहे राव.
वानाला नाही पण गुणाला म्हणजे म्हणजे
हम्म. चांगलं झालं.
बोलायला काही शिकावं तुमच्याकडून होय माय मालक. वानाला नाही पण गुणाला हाईल, कुठं काय हाईल. आवा आवा डबल कर पण पुन्हा. हजारे एक काम करायचं का, ह्याची एका दिवशी बिर्याणीच बनवू आपण.
काय
ह्याची बिर्याणी होत असन, बिर्याणी होत असन ह्याची.
बनवलं हा खातो
कधी तुम्ही खाल्ली का कधी?
तो केल्यावर खातो ना.
मग केल्यावर असंच भाजायचं, बिर्याणी बनवायची.
मला वाटतं शिजवीत असते का नाही हे पाण्यात थोडं शिजवीत असते ना आणि पुन्हा भाजी करीत असते.
कशाला शिजत असते ना,
मला कसं
आता ह्याला विचारा पाहिजे हो, ज्याला येतंय का त्याला विचारा पाहिजे कसं काय येतंय म्हणून, कसं काय ते कसं
मला तर तसंच वाटायला बघ. गदा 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 शिजवायची, पाणी काढून टाकायचं आणि भाजी करायची.
हा शिजवायचं, भाजी काढायची, पाणी काढायचं.
हम्म हम्म
अहो सगळं पाणी होऊन जाईल नाही असं असं गद गदा.
कसं पाणी आहे?
बघा तुम्ही म्हणलात चांगलं लागायला लागलंय म्हणून मी काय केलंय माहिती का, जास्त गॅस करून अजून काळं करायला त्याला मी, अजून काळं करायला मी त्याला माहिती का.
हम्म. नाही नाही बारी नाही. तुला भाजी बनवायला ठेवतो मी फक्त.
तुम्ही मगापासून चावायला तर आजपासून काय चावत नाही का काय ते?
आता एवढं काढत नाही बरं भाजी का चावल तू.
अवघड आहे काय बाय. खाते तर खरं नाव उभी ठेवते तर नाही मला खायला तर माझ्या बरोबर खाते तर.
हम्म.
झालं का ग तुम्ही?
हम्म, झालं.
किती चिरल्या सगळ्या?
दोन.
दोन चिरल्या.
हो. बस का?
बस बस. ते ते काय आहे त्याचं पानगोबी, ते पानगोबी एक जरा चिर. मला जेवण करायचं तुम्हाला?
जेवण करायचंय.
या बरं मग जेव दो जेवण करू दोघं जण. कसलं केलंय बघा. काय सुनबाई आपल्याला करायला चांगलं चांगलं खायला.
नेमकं
अशी सासूची माया करायला लागते.
आतापासून काय करायलीस तू नेमकं म्हणे?
बघा काय म्हणाली ती,
हम्म?
अशी सासूची माया करायला लागते.
बरं बरं.
अशी सासूची माया करायला लागते म्हणून बघा.
अरे माय, अरे.
मासे नाहीत का तुम्हाला?
मासे खायचे, सगळं खायचे.
अरे ती त्या पप्पाला वाढवाय माशाचं. झालं का आता?
बाद झालं.
हे उलसक चिराय पाहिजे होता.
ते चांगलं असतंय खाल्लेलं म्हणतात.
हेच हेच म्हणते ना, उलसक चिराय पाहिजे होता अजून.
अजून ते
जास्त जरा म्हणतात मी म्हणते खाल्लं.
बरं राहू दे, नाही तर पुन्हा संपल्यावर घ्यायला. असा मेळ नाही लागला पाहिजे सुनाला कसं बोलायला म्हणून.
हां.
कसं बोलायला तर
हा
अरे वा, डब्यात काढून ठेवले.
काय आलं मग तुमचे तुम्हाला ठेवलंय ना हिसाब ना.
हा.
तुला नाही खायचं काय ना उलसक उलसक
मला नको.
या बा.
प्लेट आणतो मी.
अरे जिंदगीत पहिली वेळ असं असं जगा डब्यामध्ये ठेवून द्यायची का?
हम्म.
नाही तर मला नाही आलं कसं असं. काय या काय काय घेणं देणं नाही कोणाचं. दे हे काय नाव आहे माहिती आधी ते मला डाळ एक दी बाई उलशी.
हा.
लयच भूक लागली मग मला आता नाही माहिती का तुला आता काय सांगू.
थांबा देतो.
भूक लागली.
लयच भूक लागली मला, तुम्हाला काय सांगू आता.
आणि उपाशी राहत जाऊ नाही. टायमात टायमाला भाकर खावा.
कामाच्या पुढं होतच नाही. हॅलो.
होय, कच्च्यात खायली पण हे?
हां भाकरी बरोबर असं मनावर कोणी ठेवलं लागतं. ताटला ताट देऊन त्यांनी मासे खायचे म्या असं खायचं माहिती का? त्यांनी मासे आणले म्हणून माशाच्या वड्यासारखंच लागलं म्हणून हे आणले म्या. काय नाव आहे घ्यायचं?
पनीर. पनीर.
पनीर पनीर.
तुला नाव माहित नाही, कशाला आणलंस तू?
हा
हम्म.
ना तुझ्या तुला खायचं का? अगं लय भारी लागलं का? एक घास खाऊन तर बघ नुसता.
कातडं लई जड आहे बाबा.
आज भाकरी म्हणलं तुला दुर्गीत म्हणजे का.
जेवढं खायचं तेवढं खाय ना.
हम्म ओके, thank you. या जेवायला. आता ब्लॉग कसा पनीर आला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पनीर असेच भाजतात का ते सांगा मला.
हम्म.
असंच असतं का? आता ह्या वेळेस भाजी देतो, दुसऱ्या वेळेस भाजी करू.
दुसऱ्या वेळेस करपू.